दात साफ करावेत का आणि किती महिन्यांनी साफ करावेत? दात साफ केल्याने लूज होतात का? ते हलतात का? असे बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की दात साफ केले आणि ते लूज झाले, दात हलतायत. तर त्याचे वेगवेगळी कारणं आहेत. पहिले तर दात साफ केल्याने कधीच हलत नाहीत, पण जर दाताच्या वरचा सा जो थर असतो, दाताच्या वरती जो घाण जी साचलेली असते, म्हणजे आपण जर आयुष्यात कधीच दात साफ केले नसतील तर एक वेगळा पिवळ्या प्रकारचा थर जमा होतो, त्याला कॅल्क्युलस म्हणतात. तर तो थर दर सहा महिन्यांनी साफ झाला पाहिजे, नाहीतर मग तो थर आपल्या गमना इन्फेक्शन करतो, हिरड्यांना इन्फेक्शन करतो आणि त्याच्या खाली जो हाड आहे त्याला सुद्धा कमी करतो. आणि कालांतराने काही वेळाने असं जाणवतं की आपले दात हलायला लागले. मग आपण त्या दातांना ब्रश किंवा बोट सुद्धा लावत नाही, कारण की आपल्याला भीती वाटते रक्त येतं, दात हलायला लागतील, अजून दात मग पडून जातील दात, किंवा वेगवेगळी कारणं आहेत. तर दर सहा महिन्यात एकदा तरी डेंटल चेकअप करून घ्या, दातांची काळजी घ्या, दात दात साफ करून घ्या डॉक्टरकडून. पण ब्रश झाल्यानंतर हिरड्यांना बोटाने मसाज द्यायचा. ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत.